कर्नाटक विधिमंडळाचं अधिवेशन आजपासून बेळगावमध्ये सुरू झालंय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीनं बेळगावमध्येच महामेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेतला होता. पण त्याला बेळगाव जिल्हा प्रशासनानं परवानगी नाकारली. कर्नाटक सरकारच्या दंडेलशाही विरोधात कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटानं आज मध्यवर्ती ST बस स्थानकासमोर निदर्शनं करून असंतोष व्यक्त केला. महाराष्ट्र कर्नाटक सीमाभागात राहणाऱ्या मराठी भाषिकांवर अन्याय करण्याची एकही संधी कर्नाटक सरकार सोडत नाही. मराठी भाषिकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठीच आता दरवर्षी कर्नाटक सरकारचं विधिमंडळाचं अधिवेशन बेळगावमध्ये घेतलं जात आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगावमध्ये अधिवेशनाच्या काळातच मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित करते. पण आजच्या मराठी भाषिकांच्या महामेळाव्याला महाराष्ट्रातील एकही लोकप्रतिनिधी किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित राहू नयेत यासाठी कर्नाटक सरकारनं बेळगावमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. मुळात या महामेळाव्याला बेळगाव जिल्हा प्रशासनानं परवानगी नाकारली. या घटनेच्या निषेधार्थ आज कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मध्यवर्ती ST बस स्थानकासमोर जोरदार निदर्शनं केली गेली. कर्नाटक सरकारच्या दंडेलशाही आणि मुस्कटदाबीच्या विरोधात शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली.
संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीचं संयुक्त महाराष्ट्र. या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचं करायचं काय? मराठ्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या कर्नाटकचा.
दरम्यान कर्नाटकच्या काही ST बसेसवर जय महाराष्ट्र लिहिलेले फलक चिकटवण्यात आले. कर्नाटक सरकारच्या मराठी द्वेषाविरोधात केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी शिवसैनिकांनी केली.
आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अधिवेशन सुरू आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे समन्वयक मंत्री चंद्रकांत दादा पाटील असतील, शंभूराजे देसाई असतील, हे काय करतात? अरे सभागृह सोडा आणि बेळगावमध्ये जा. बेळगावमध्ये 3.5 लाख मराठी बांधव आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, 300-700 गुन्हे दाखल होत आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही कर्नाटकच्या एसट्या बंद केलेत. मराठी माणसाचा जो अपमान केला आहे त्या अपमानाचे मराठी जनतेची कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना माफी मागितली पाहिजे आणि जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्ही ST फिरू देणार नाही आहे.
शिवसेना उपनेते संजय पवार आणि विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निदर्शन आंदोलनात मंजित माने, चंद्रकांत भोसले, अवधूत साळोखे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.